नमस्कार मित्रांनो, आजची ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही तर मन शांत करण्यासाठी आहे. जर तुमच्या आयुष्यात राग, ताण, अस्वस्थता किंवा मनात प्रश्न असतील तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. आज आपण ऐकणार आहोत संयम आणि क्रोध यांच्यातील युद्धाची एक हृदयस्पर्शी बुद्ध कथा, जी तुमचा विचार बदलू शकते. डोळे बंद करा, मन शांत ठेवा आणि या कथेच्या प्रवासाला माझ्यासोबत सुरुवात करा. क्रोधाचा अंत आणि संयमाची सुरुवात असं या कथेचं नाव आहे. खूप वर्षांपूर्वी भारतातील एका समृद्ध राज्यावर वीरसेन नावाचा राजा राज्य करत होता. राजा शूर होता, पण त्याचा राग फार भयंकर होता. कोणी जरा चूक केली तर शिक्षा ठरलेली असायची. त्या राज्यात लोक श्रीमंत होते, पण आनंद नव्हता. कारण सगळे राजाच्या रागाला घाबरलेले होते. याच काळात भगवान बुद्ध त्या राज्याजवळील वनात आपल्या शिष्यांसोबत राहत होते. ते रोज गावात भिक्षा मागायला येत असत. एक दिवस राजाच्या महालातून सोन्याचा कटोरा हरवतो. कोणताही पुरावा नसताना एका गरीब नोकरावर चोरीचा आरोप होतो. नोकर रडत म्हणतो, महाराज, मी निर्दोष आहे. पण रागात अंध झालेला राजा ओरडतो, माझ्या राज्यात चोरी? शिक्षा होणारच. संपूर्ण दरबार शांत. कोणीही राजाला थांबवायचे धाडस करत नाही. बुद्धांचा हस्तक्षेप. तेव्हाच एक शिपाई सांगतो, महाराज, आज बुद्ध वनातून भिक्षेसाठी आले आहेत.
राजा हसतो. बुद्ध, त्यांचे उपदेश ऐकायला मला वेळ नाही. पण बुद्ध स्वतः दरबारात येतात. त्यांच्या चेहऱ्यावर अद्भुत शांतता असते. बुद्ध म्हणतात, महाराज, शिक्षा देण्याआधी सत्य शोधणे हेच धर्म आहे. उपदेश. राजा चिडून विचारतो, जर तो दोषी नसेल तर माझा राग कसा शांत होईल? बुद्ध हळूच हसतात आणि म्हणतात, राग म्हणजे हातात धरलेली जळती कोळशी. ती फेकायच्या आधी हातच जळतो. दरबारात सन्नाटा पसरतो. बुद्ध पुढे सांगतात, क्रोधाने दिलेली शिक्षा कर्म म्हणून परत आपल्यालाच मिळते. सत्य उघड. राजा चौकशीचा आदेश देतो. खरे चोर पकडले जातात. तेच दरबारातील अधिकारी असतात. गरीब नोकर निर्दोष ठरतो. राजाच्या डोळ्यात अश्रू येतात. तो बुद्धांच्या चरणी नतमस्तक होतो. परिवर्तन. राजा म्हणतो, आज मला समजले, राजा असणे म्हणजे राग नव्हे, संयम. त्या दिवसापासून राजा बदलतो. शिक्षेऐवजी न्याय, रागाऐवजी विचार. राज्य पुन्हा समृद्ध होते, पण यावेळी आनंदाने.
शेवटचा संदेश. बुद्ध म्हणतात, जो स्वतःच्या रागावर विजय मिळवतो तोच खरा विजेता असतो. मन शांत ठेवा, कारण शांत मनातच सत्य दिसते आणि सुख जन्म घेते. ही कथा इथे संपते, पण संदेश आयुष्यभराचा आहे. ही कथा तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुढील कथेसाठी सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.